Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
अवैधरित्या वाहनामध्ये गॅस भरणाऱ्यांवर महसूल व पोलिसांनी केली कारवाई. चाळीसगाव शहरात काही गॅस एजन्सी धारक व त्यांच्याकडे असलेले कामगार चढ्या भावाने अवैध गॅस सिलेंडर विक्री करतात. त्यात हॉटेल व्यवसाय, पाववडे विक्री करणारे, चायनीज व मारुती कार अशा विविध ग्राहकांना काळ्या बाजारात अवैध प्रकारे घरगुती गॅस सिलेंडरचा सर्रासपणे वापर होतो, अशी बातमी रहा अपडेट न्यूजवर प्रसारित करण्यात आली होती. त्याची दखल घेत चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर ढिकले यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी यांना सोबत घेत भडगाव रोडवर 11 गॅस सिलेंडर व गॅस भरण्याचे रिफिल पंप जप्त करत एका जणावर कारवाई करत महसूल विभागाचे सहाय्यक पुरवठा अधिकारी देवरे मॅडम व महसूल कर्मचारी अशी पोलीस व महसूल विभाग संयुक्त कारवाई करण्यात आल्याचे समजते. महसूलचे पुरवठा विभागाने अजून शहरात हॉटेल व इतर ठिकाणी कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे व गॅस एजन्सी यांचे गोडाऊन स्टॉक घ्यावे व यांना ताकीद द्यावी अशीही मागणी होत आहे. यावेळी महसूल विभागाच्या सहाय्यक पुरवठा अधिकारी देवरे मॅडम यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
दिनांक 27 मे 2024 रोजी चाळीसगाव येथील शहर ग्रामीण शहरी पोलीस स्टेशनचे API सागर ढिकले यांचा कॉल आल्यानंतर त्यांनी सांगितलं की वैभव मंगल कार्यालय भडगाव रोड येथे काही सिलेंडरचा स्टॉक, सिलेंडर गॅस LPG त्यांचा स्टॉक मिळालेला आहे, तर इथे येऊन आपण व्हेरीफाय करून याबाबत कारवाई करूया असं म्हणून त्यांनी मला बोलवलं. तेव्हा आम्ही सर्वजण तिथे गेलो, पोलीस स्टाफ, मी, आणि त्याच्यानंतर तिथे सुभाष चौधरी नावाची व्यक्ती राहते घर, त्याच्या राहत्या घरामध्ये 12 सिलेंडर आणि एक रिफिल पंप जो गाड्यांमध्ये भरतात LPG, ज्याच्यावर LPG इंधनावर चालणाऱ्या गाड्यांना तो भरतात, तर ते रिफिल पंप होतं. तर त्या व्यक्तीला विचारलं तर त्याच्यात विनापरवाना, म्हणजे त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचे त्याच्याबद्दल कागदपत्र नव्हते, लायसन नव्हतं, गॅस सिलेंडरबद्दल पुस्तकं नव्हती. अशा प्रकारे अवैध साठवणूक व भरणा केलेला गॅस सिलेंडरचा भरणा गाड्यांमध्ये करण्याबाबत आम्ही त्याच्यावर कारवाई केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.